नमस्कार. साधारण एकोणीसशे पासष्टच्या काळामध्ये भारतामध्ये एक आयोग स्थापन करण्यात आला होता. त्या आयोगाचं नाव कपूर आयोग. तुम्हाला जर का कळालं की या कपूर आयोगाचं नेमकं काम काय होतं किंवा हा कपूर आयोग का स्थापन केला गेला, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल किंवा तुमच्या तळपायाची आग ही मस्तकातही जाईल. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर या देशामध्ये महात्मा गांधींची हत्या झाली आणि महात्मा गांधींच्या हत्येमध्ये त्यांची हत्या ज्यांनी केली त्याला तर फासावर दिलं, परंतु स्वातंत्र्यवीर savarkar या खटल्यातून कसे काय वाचले याची तळमळ ही congressला स्वातंत्र्यवीर savarkar हयात असेपर्यंत होती. न्यायालयाने स्वातंत्र्यवीर savarkarांना निर्दोष सोडलं तरीही congress मात्र savarkarांची या हत्येच्या प्रकरणामध्ये भूमिका नाही हे मान्य करायला तयार नव्हतं. न्यायालयाच्या निर्णयानंतरही तब्बल महात्मा गांधींच्या हत्येनंतर तीस वर्षांनी कपूर आयोग स्थापन करून स्वातंत्र्यवीरांना या प्रकरणामध्ये अडकवण्याचा congressनी शेवटचा प्रयत्न केला. त्यांना हे मान्यच नव्हतं की savarkar यांचा गांधींच्या हत्येत त्यांचा संबंध नाही. परंतु एकोणीसशे सहासष्ट साली तर savarkar गेले, परंतु congressनी एकोणीसशे सत्तर साली हा कपूर आयोग जो आहे तो कपूर आयोग स्वीकारला. आता साहजिकच ज्या उद्देशाकरता हा कपूर आयोग स्थापन केला होता तो उद्देश congressनी हासिल केला, तो उद्देश congressनी साध्य केला. परंतु congressचं दुर्दैव की स्वातंत्र्यवीरांचा सहासष्ट सालीच त्यांचं निधन झालं होतं. जर का स्वातंत्र्यवीर savarkar अजून काही काळ जगले असते तर निश्चित congressनी महात्मा गांधींच्या हत्येच्या तीस वर्षानंतरही स्वातंत्र्यवीर savarkarांना पुन्हा एकदा अटक केली असती आणि कदाचित त्यांना फाशीही दिली असती. आता मित्रांनो, काल जे काही मालेगाव प्रकरणातील आरोपी सोडण्यात आले, निर्दोष सोडण्यात आले, यातून काय दिसतं congress ला या देशामध्ये हिंदुत्ववादी चळवळ ही कधीही खपली नाही. congress ला या देशामध्ये हिंदुत्ववादी पक्ष या देशात राहावेत हे त्यांना कधी रुचलं नाही. म्हणून जेव्हा जेव्हा congress ला या हिंदुत्ववादी चळवळ संपवण्याची त्यांना संधी मिळाली तेव्हा तेव्हा congress ने ही चळवळ चिरडून टाकण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता विचार करा, जर का मुंबई हल्ल्यामध्ये अजमल कसाब जर का जिवंत पकडला गेला नसता तर काय घडलं असतं? अजमल कसाब जर जिवंत पकडला गेला नसता तर मुंबई हल्ला हा हिंदुत्ववाद्यांनीच केला आहे हे सिद्ध झालं असतं. कारण मुश्रीफांसारखे अधिकारी हे व्यवस्थेमध्ये होते, नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह त्यांच्या चालवणारे सर्व इकोसिस्टीम ही कार्यरत होती, संपूर्ण प्लॅन ठरला होता, प्लॅनही शिजला होता, कट आखण्यात आला होता. परंतु तुकाराम ओंबळे आडवा आडवा आला. तुकाराम ओंबळेंच्या त्या मिठीमुळे अजमल कसाब हा पकडला गेला आणि congress चा संपूर्ण कट हा मातीत मिळाला. मुंबई हल्ला, malegaon bombspot, कपूर आयोग, गोध्रा दंगल असं एक नाही तर असे असंख्य मुद्दे आहेत आणि असे असंख्य प्रकरण आहेत ज्या प्रकरणातून congress ने वेळोवेळी हिंदुत्ववाद्यांना चिरडून टाकण्यासाठी त्यांनी त्यांच्यावर सत्तेचा वरवंटा फिरवला. आता मालेगावच्या बॉम्बस्फोटात तर हे प्रकरण एवढं असं विचित्र आहे की मालेगावच्या बॉम्बस्फोटामध्ये सुरुवातीला पकडण्यात आलेले संशयित हे सोडून देण्यात आले. कोणताही मुस्लिम हा शुक्रवारी मशीदमध्ये बॉम्बस्फोट करू शकत नाही हे sharad pawar आंनी तपास यंत्रणांना सांगितलं. आणि राष्ट्रवादी congress चं अधिवेशन झाल्यानंतर, म्हणजे राष्ट्रवादी congress चं एक प्रदेशचं अधिवेशन होतं आणि त्या प्रदेशच्या अधिवेशनामध्ये malegaon bombspot हा खटला जो आहे त्या खटल्यासंदर्भात चर्चा झाली आणि हिंदुत्ववादी या खटल्यामध्ये अडकू शकतात, सापडू शकतात, ही संधी आहे हे हे त्यांना जेव्हा कळालं तेव्हा त्यांनी तपास यंत्रणांना आदेश दिले. सुरुवातीला पकडण्यात आलेले संशयित सोडून देण्यात आले आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते पकडून त्यांचा या कटात कसा सहभाग आहे हे दाखवण्यासाठी सत्तेचा दुरुपयोग आणि गैरवापर केला. तत्कालीन एटीएस मध्ये काम करणारे महबूब मुजावर यांनी आज एक मुलाखत दिली आहे. त्या मुलाखतीत महबूब मुजावर म्हणतात की आम्हाला तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक mohan bhagwat यांना पकडण्याचे आदेश होते.
महबूब मुजावर हे तत्कालीन तपास यंत्रणेचे एक सदस्य होते. ते आज जाहीर सांगतात, sushilkumar shinde सांगतात पेपर एका मुलाखतीत की bhagwa dahshatwad हे मला काही माहीतच नव्हतं, मला वरून सांगण्यात आलं, मी ते बोललो. प्रश्न हा आहे की congress कधी काळी हिंदूंचं प्रतिनिधित्व करायची, कधी काळी congress हा एक हिंदूंचा पक्ष आहे ही जनधारणा ही जनमानसात होती, ही भारतीयांच्या मनामध्ये होती. परंतु आज काय झालंय, हिंदुत्ववादी संघटनांना विरोध करता करता संपूर्ण congress हा हिंदू विरोधी बनला आहे. हिंदुत्ववादी संघटनांना विरोध करता करता काँग्रेसची मुस्लिम लीग कधी झाली हे काँग्रेसलाही कळालेलं नाही. म्हणून आता mahatma gandhiंनी म्हणल्याप्रमाणे काँग्रेसनी विसर्जित व्हायला हवं. मालेगाव बॉम्बस्फोटातून तर हिंदूंचा आवेग, हिंदूंचा राग हा समोर आलेला आहे. या मालेगाव बॉम्बस्फोटाच्या खटल्यानंतर कोणता हिंदू काँग्रेसला मतदान करेल असं वाटत नाही. bhagwa dahshatwad, hindu terrorism, कधी इस्लामी दहशतवाद आहे का असं कधी म्हणलेलं तुम्ही ऐकलं का हो काँग्रेसच्या तोंडातून? किंवा ख्रिश्चनांचा कट्टर ख्रिश्चनी जो आहेत समजा कॅथोलिक, ते कधी म्हणलेलं ऐकलं का हो? हा काँग्रेसचा हिंदूंविषयी असलेला राग हाच काँग्रेसला बुडवणार आहे. आणि mahatma gandhiंनी म्हणल्याप्रमाणे आता congress विसर्जित करण्याची वेळ आलेली आहे.